पश्चिम मधील जाऊसई परिसरात गायींच्या तस्करीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे तस्करांच्या टोळीने ब्रेडमध्ये गुंगीचे औषध मिसून गायींना बेशुद्ध केले आणि त्यांची तस्करी करण्याचा प्रयत्न केला घटना घडली त्यावेळी तुषार लोंढे यांच्या गायी हो त्या परिसरात चरत होत्या अचानक तीन संशयित व्यक्तींनी या गायीला काहीतरी खाऊ घालत असल्याचे दिसले इतर गायी दिसत नसल्यामुळे तुषार लोंढे यांनी गायींचा शोध घेतला त्यावेळी एक गाय बेशुद्ध अवस्थेत आढळून आली तस्करांना नागरिकांनी पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला त्यात एक दोन तस्कर फरार झाले असून पोलिस त्यांचा शोध घेत आहेत बेशुद्ध झालेल्या गायीवर तातडीने उपचार करून गायीला शुद्धीवर आणण्यात यश आले आहे या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे या घटनेने जाऊसाई परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गायींच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे मी आमच्या गाया शोधायला निघालो होतो पण रस्त्यामध्ये बघितलं तर एक तीन जण होते दोन जण गाडीवर बसलेले होते आणि एक जण ना तो गायांना काहीतरी चोरत होता तर मी याला फोन केला याचा पण गाय होत्या ना त्याला फोन केला इथे असं काहीतरी प्रकरण घडतंय म्हणून रिस्तोवर ना ते पाळायला लागले ते पाळाले आणि मध्ये खाली क्वार्टर्स आमचे लप तिकडे लपले आम्ही पहिले गाय बघितली गाय बेशत पडली तिकडे तर आम्ही डॉक्टरला फोन केला आणि त्यांना शोधायला निघालो आम्ही त्यांना शोधायला निघालो तो दोन पळाले आणि हात एक भेटला आम्हाला त्याला आम्ही धरून पोलीस चौकीमध्ये आणलं काय काय करणार जाऊन विकणार कोणाला कापायला अजून काय करणार तुझं असे प्रकरण पहिले पण खूप घडलेत माझ्या दारातून माझ्या चार गाय चोरी करत होते माझे पप्पा आहेत त्यांनी बघितलं म्हणून ते सोडून पाळले तिकडे इनोवा गाडी घेऊन आले ते गाडीत भर होते पप्पा उठले तेव्हा ते सोडून पाळले सकाळी सकाळी पाच वाजता कारवाई झाली पाहिजे हो कारवाई तर झालीच पाहिजे ना मग आमचे पोट पाणी त्याच्यावरतीच आहे तेच गेले तर आम्ही करणार काय मग आता पंधरा पण आमच्या काहीतरी गेले आमच्या शेजारी आहे आमच्या कामात पाच सहा जनावर गेलेत आणि यांचे दहा पंधरा जनावर गेलेत आणि आज पण आमचे तीन जनावर मिसिंग अजून भेटले नाही ते शोध होतो त्याच्यामध्ये बघितलं हे प्रकरण दिसलं मला आज आज माझे वडिलां वर्ड वडील आणि भाऊ जे शेतीचं काम करतात आमचे जनावर चरायला गेले असताना भावाने आम्हाला फोन केला की तुमच्या जनावरांना औषध दिलंय तर तिकडे पोरं लपून बसले तर माझा भाऊ अक्षय वागचौरे हो आणि अजून एक भाऊ आहे तो गेला असता तिकडे एक मुलगा होता जो आता ताब्यात आहे सरांच्या त्याच्याकडे ॲक्टिव्ह आहे त्याच्यामध्ये बल्ब आहे काही पाईप आहेत इंजेक्शन आहेत अजून त्याच्यामध्ये काहीतरी औषध बेड आहे तर ते त्यांनी त्या जनावरांचा आमची गाय अजून पण बेशुद्ध आहे तिकडे पडलेली सर बहुतेक आता ते विकणार असतील किंवा कापणार असतील काय त्यांचा व्यवसाय असेल तो काय मागणी करतो आपण मी आता गाव हत्या करायला पण नेतात आणि आमची हीच मागणी आहे की आमचे जे जनावर पहिले पण गेलेत याच्या पूर्वी पण गेलेत पंधरा तारखेला ते पण आम्हाला मिळाले पाहिजे आणि आता जे आमच्या गायीला जर काय झालं ते पण त्याची भरपाई पण त्यांनी दिली पाहिजे आणि आमच्या जनावरांना काही झालं नाही पाहिजे माझं कोमल जाधव आहे माझ्या वडिलांचं नाव शमशन नाव अक्षय शमशन वाघचौरे आम्ही जावसाईच्या इथे राहतो वाघवाडी तर दादांनी मला फोन केला की तुझ्या गायनं कोण ब्रेड वगैरे काही चालत राहिले मी ते तिथं गेलो होतो ती गाय तिथं बेशुद पडली होती आणि तो आम्ही थोडं शोधलं ते पोरणला तर ते पोरगा भेटला आम्हाला तर याचे पहिले पण असे म्हणजे झालेले आमच्या संगी त्याच्या दहा पंधरा दिवस पहिले दोन गाय चोरी झाल्या पण हे लोक असे गाय नेतात आणि ते गवहत्या करासाठी घेऊन जातात तर कुठंतरी थोडं पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असे वापस घटना होऊ नये करून तुमची काय मागणी आहे आता आमची मागणी अशी काय या पोराला ज्याला पकडलंय याच्या याच्या मागे कोणाकोणाचा हाते त्यांना पण पक, पकडलं पाहिजे आणि याच्या सोबत अजून दोन जे लोक होते ना तर त्यांना पण पकडले पाहिजे चरायला तुम्ही सोडून देता का सोबत सोबत पण असतो आम्ही तर कधी कधी म्हणजे थोडं आम्ही चहा वगैरे प्यायला गेलो असं काय झालं तेव्हाच फक्त मागे नाही राहत डोंगर भागे तर तसं डोंगर ना तर ते कधी या साईडला येतात असं झालं तर थोड्या चुकीने या साईडला आल्या आणि अचानक शोधतच होत त्याचे भेटलेले अजून पण आता पण दोन गाय त्याच्या आल्या नाहीत घरी तर शोधत असताना त्यांनी अचानक त्याची नजर गेली तर ते पोरं करत होते तर त्यांनी समजलं याला की म्हणजे ते लोक काही चुकीचं करण्यासाठी हे करत राहिले करून तर तेव्हा त्यांनी मला फोन केला तर त्यांनी जसं यांना बघितलं तसे ते लोकांनी तिथून पळायला लागले ते मध्ये जागा खाली ना भरपूर तर ते बिल्डिंग त्या मागे जाऊन लपले होते आता कुठली गाडी घेऊन आले होते त्यांच्याकडे एक्सेस गाडी आहे गाडीच्या डिक्की गायला इंजेक्शन मारलं ना ते इंजेक्शन आणि ब्रेड वगैरे काय औषध आहे त्याच्यात तर ते गाडीच्या डिक्कीमध्ये आता पण आज संध्याकाळी साडेसात आठच्या सुमारास वाकचोली म्हणून कंप्लेनंट आहेत त्यांच्या गाय जा मध्ये चालत होत्या तर त्या सुमारास त्यांचा आणखीन एक ओळखीचा इसम तुषार सुनील लोंढे याच्या पण गायी चालत होत्या तो गाईचा शोध घेत असताना त्याला एका गाईला तीन इसम काहीतरी पावामध्ये काहीतरी खाऊ खाऊ घालत होते असं त्याला निदर्शन आलं त्या माहितीवरून त्यांनी त्यांना फोनवर माहिती दिली असता गायचे ओनर्स त्या ठिकाणी गेले असता त्यांचा मुलगा आणि त्या ठिकाणी गेले असतात संशयित इसम काहीतरी गायला खाऊ घालत होता अशी त्यांना ही मिळालेली त्याच्यानुसार गाईला काहीतरी गुन्हेगार औषध देऊन कदाचित ते गाय चोरत असावे म्हणून त्यांना संशयताला पकडण्यात आहे ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि दोन इसम त्यातून आरोपी जे पळून गेलेले आहेत एक आरोपी मिळालेला आहे तर त्याला त्याच्यावर ताब्यात घेण्यात आलेला आहे त्याच्यावर आपण गुन्हा दाखल करत आहे गाय जरी खाऊ घातलं होतं ब्रेडमधनं तर ती गाय बेशुद्ध पडली होती आता गाय ट्रीटमेंट झालेली शुद्धीवर आलेली आहे आणि आरोपी पण आपल्या ताब्यात आहे काय गाईला तीन गाई चोरीला गाय चोरीचा गुन्हा दाखल होत आहे औषधी पदार्थ गुन्हेकारक जे खाऊ घातलं होतं तसंच अनिमल क्रुएल्टी ऍक्ट त्याचा गुन्हा दाखल होतो बीएनएस नुसार पण सेक्शन तीनशे पंचवीस वगैरे आहेत ते दाखल होतात त्याच्यामध्ये अंबरनाथ आपले वृत्त प्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा